36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी आणि दिव्यांग बेरोजगार संघटना जिल्हा शाखा अकोल्याच्या वतीनं दिनांक 3 डिसेंबर 2024ला संघटनेचे कार्यालय हेड पोस्ट ऑफिसजवळ अकोल्याच्या प्रांगणामध्ये भव्य जागतिक दिव्यांग दिन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिनाचं औचित्य साधून दिनांक 2 डिसेंबरला सकाळ सत्रामध्ये दिव्यांग हक्क अधिनियम 2016 बाबत मार्गदर्शन कार्यशाळा संघटनेचे सचिव मो अजित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यामध्ये जिल्हा विधी आणि सेवा प्राधिकरण अकोलेचे सचिव न्यायाधीश योगेश पैठणकर, जिल्हाध्यक्ष संजय बर्डे, कोषाध्यक्ष दिलीप सरदार यांनी मार्गदर्शन तर केले. तर दुपारी सत्रामध्ये दिव्यांग शिक्षक संघटना अकोला जिल्हाध्यक्ष दिलीप सरदार यांच्या अध्यक्षतेखाली नवोदित दिव्यांग साहित्यिकांचे बहारदार कवी संमेलनाचं आयोजन केलं होतं. यामध्ये अनेक नवोदित दिव्यांग साहित्यिकांनी बहारदार रचना सादर केल्या. कवी संमेलनाचं उत्कृष्ट संचालन संजय बर्डे यांनी तर आभार रामेश्वर कवळे यांनी मानले. दिनांक 3 डिसेंबरला शहरातून दिव्यांगांची भव्य रॅली काढण्यात आली होती. रॅलीचा शुभारंभ अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार साहेब यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ केला, तर समारोप मुख्य कार्यक्रमस्थळी करण्यात आला. मुख्य कार्यक्रमाचे अध्यक्ष संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संजय बर्डे, तर प्रमुख अतिथी अकोल्याचे पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार साजिद खान पठाण साहेब होते. तर विशेष उपस्थिती हरिनारायण परिहार, समाज कल्याण अधिकारी अकोला, प्रतिभाताई अवचार, माजी सभापती जिल्हा परिषद अकोला, सचिव शेजवळ, समाजसेवक बाळकृष्ण नेरेकर, समाजसेवक तसेच संघटनेचे संस्थापक सदस्य दिनकरराव काळे बुलढाणा हे होते. कार्यक्रमामध्ये सेवानिवृत्त दिव्यांग कर्मचारी यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सपत्नीक हृदय सत्कार तसेच दिव्यांग गुणवंत कर्मचारी, गुणवंत दिव्यांग पाल्य, आदर्श शिक्षक, गुणवंत राज्यस्तरीय खेळाडू आदींचा गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमामध्ये विवाहोत्सुक दिव्यांगांचा वधूवर परिचय मेळावा, सहभोजन आणि विविध उपक्रम घेण्यात आले. प्रास्ताविक दिलीप सरदार यांनी तर अध्यक्षीय भाषण संजय बर्डे यांनी केले. सूत्रसंचालन श्रीमती दीपाली रोठे, श्याम राऊत यांनी तसेच आभार सचिव मो अजित यांनी मानले. कार्यक्रमासाठी विविध समित्यांचे प्रमुख रवींद्र देशमुख, गणेश अत्तरकर, सुनील वानखेडे, रामेश्वर कवळे, प्रवीण फुले, मुस्ताक पटेल, जावेद इक्बाल, रवींद्र शिरसाट, अविनाश वडदकर, सुनील कवळे, अनुप तायडे, किशोर तायडे, विकार परवेज, माधुरी देठे, उज्ज्वला शर्मा, शबाना पटेल, मीरा कराड, अनुराधा शेंडे, शिल्पा वाघमारे, संगीता महल्ले, अर्चना आढाव, अतियाबी, सुदेशना पजई, दिव्यांग बेरोजगार संघटना विभागीय अध्यक्ष सुधीर कडू, जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख, अनिल सरदार, अमोल राठोड, बंटी सावळे, ओमप्रकाश बरेठी, राजेश रौंदळे, मनोज जयस्वाल आदींनी चोख काम पाहिले. या जागतिक दिव्यांग दिनासाठी जिल्हाभरातून शेकडो कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी, बेरोजगार उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, अकोला.